नमस्कार. आता सारंग हा ऐश्वर्याला घरी घेऊन आलेला असतो आणि सुमित्रा ऐश्वर्याला आणि सारंगला धक्के मारत घराबाहेर काढत असते. तेव्हा आता म्हातारी म्हणजे आजीमध्ये पडते आणि म्हणते, सुमित्रा थांब, तू असं त्या गुंडागुंडीला माझ्या बाहेर काढू नकोस. अगं तुझ्या डोळ्यावर त्या जानकी आणि ऋषिकेशच्या प्रेमाची पट्टी बांधली आहे, त्यामुळे तू अशी स्वतःच्या सख्ख्या मुलाबरोबर सारंगबरोबर तुसड्याने वागतेस. अगं तुझी ही सून सख्खी आहे, ही जानकी तुझी सावत्र सून आहे, हा तुझा सारंग सख्खा मुलगा आहे, ऋषिकेश सावत्र मुलगा आहे, तरी तू सावत्रांशी चांगली आणि सख्ख्यांशी वाईट कसं वागू शकते सुमित्रा? सुमित्रा अगं ती जानकी ना तुला दिसते तशी एवढी साधी नाही आहे. तिने सगळीकडे कब्जा केला आहे, तिने ना तुला चांगलंच घोळात घेतलं आहे. तिने तुझ्यावर काय जादू केली आहे तेच समजत नाही. तू सगळं तिला माफ करत जातेस. अशी सासू ना असेल तर कुठची सून काही अपराध करायला मागे पुढे बघणार नाही, तशी आहेस तू. अगं जरा विचार कर, हे घरसुद्धा तिच्याच नवऱ्याच्या नावावर आहे, कंपनीसुद्धा तिच्याच नवऱ्याच्या नावावर आहे. कधी ती तुम्हाला तुमच्या दोघांना घरातल्या सगळ्यांना बाहेर काढेल ना ते सांगू शकत नाही. तेव्हा आता सुमित्रा म्हणते, बास आई बास झालं. तेव्हा जानकी म्हणते, आजी काही काय बोलताय तुम्ही, मी असं कधीच करणार नाही. त्या ऋषिकेश म्हणतो, आजी बास हा, तुझं ऐकून घेतोय म्हणून तू जास्त करू नकोस. सुमित्रा म्हणते, आई बास, जानकीबद्दल एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. ती ऐश्वर्या आणि तिचा बाप कसे आहेत ना मला चांगलंच माहिती आहे. हे सगळं ऐश्वर्याच्या बापानेच केलं आहे. नानांना किडनॅप त्या सयाजी विखे पाटलानेच केलं होतं आणि ही गोष्ट ऐश्वर्याला माहीत होती. तेव्हा आता लगेच आजी म्हणते, अगं हो, पण आता त्यांना शिक्षा भेटली आहे ना, मग आता ह्या दोघांना त्यांच्या विरोधात हिने साक्ष दिली ना, मग दोघांना राहू दे ना इथे. सुमित्रा म्हणते, एक काम कर, तू सुद्धा यांच्यासोबत निघून जा, खरंच तू सुद्धा इथे राहू नकोस. आणि सुमित्रा अवंतिकाला सांगते, आजीची बॅग घेऊन ये. आता अवंतिका जाऊन आजीचे सगळे कपडे भरते आणि आजीची सुद्धा बॅग घेऊन येते. सुमित्रा आजीची बॅगसुद्धा बाहेर फेकून देते आणि म्हणते, जा आई तू सुद्धा यांच्यासोबत जा, तू सुद्धा इथे नको राहूस, तुझी गुंडागुंडी इथे नाहीत, मग तू इथे राहून काय करणार आहेस, तू सुद्धा जा इथून. आता सुमित्रा स्वतःच्या आईला सुद्धा घराच्या बाहेर काढते. आता म्हातारीला मोठा धक्काच बसतो. म्हातारी तोंडात बोटं घालते, अरे बापरे, मी उगाच बोलले, हिने तर मला सुद्धा घराबाहेर काढलं, आता काय करायचं आपण, गुंडागुंडी आपण कुठे जायचं. ऐश्वर्या म्हणते, आजी तुम्हाला काय गरज होती मध्ये मध्ये बोलायची, तुम्ही जर त्या घरात राहिला असतात तर मला त्या जानकीचे डावपेच तरी कळले असते, आता मला कोण काय सांगणार, कशा आहात ना तुम्ही, काय गरज होती मध्ये मध्ये करायची काय माहिती, नको तिथे पचकता, नको तिथे नाक खुप-, खुपसता तुम्ही आजी. तेव्हा आजी म्हणते, अगं पण आता माझी मुलगी मला घरात नाही ना घेणार, मी तुमची बाजू घेतली ना, आता मला तुम्ही तुमच्यासोबत घेऊन चला. तेव्हा सारंग म्हणतो, अगं आजी इथे आमचाच राहायचा पत्ता नाही, तुला कुठे घेऊन जाऊ आम्ही.
तेव्हा आता सुमित्रा म्हणते की बरं झालं आईलासुद्धा घराबाहेर काढले. जानकी म्हणते अहो आई, पण ती तुमची आई आहे, तुम्ही घ्या त्यांना बघू घरात. तेव्हा सुमित्रा म्हणते नाही हा जानकी, तुझा हा चांगुलपणाच तुला नडतो आणि सर्वजण तुझा मग फायदा घेतात. कशी काय काय बोलली तुला आई, पण तुला तिचं वाईट नाही वाटलं, पण मला वाटलं नाही. आता आईलासुद्धा त्यांच्यासोबत जाऊ दे, नको नको ती आईसुद्धा इथे नुसती भांडणं लावत असते, तुमच्याबद्दल वाईट साईड बोलते, मला नाही ऐकवत. आता सुमित्राने स्वतःच्या आईला धक्के मारत घराबाहेर काढलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.